भारताचे लोहपुरुष म्हणून ओळखले जाणारे सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जन्मशताब्दीनिमित्त ठाण्यामध्ये देशभक्तीचा सुरेल जल्लोष रंगलाय. एक भारत श्रेष्ठ भारत या उपक्रमाच्या अनुषंगाने कोपरी पोलीस ठाण्याच्या वतीने ठाणे पूर्वेतील अष्टविनायक चौक येथे ठाणे शहर पोलीस बँड पथकाने देशभक्तीपर सुरांची मैफल सादर केली आहे. “जयोस्तुते जयोस्तुते, सारे जहाँ से अच्छा, तू मेरा कर्मा” अशा गगनभेदी देशभक्तीपर गाण्यांच्या ठेक्यावर परिसर भारावून गेला होता. देशभक्तीच्या सुरांनी अष्टविनायक चौक हा गजबजून गेला होता आणि नागरिकांच्या मनात अभिमानाची भावना देखील या ठिकाणी जागी झाली आहे. हा कार्यक्रम ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. तर कोपरी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक निशिकांत विश्वाकर यांच्या नेतृत्वाखाली ठाणे पोलीस बँड पथकाने देशभक्तीचा संदेश देत सरदार वल्लभभाई पटेल यांच्या कार्याला अभिवादन केलंय.